नाशिक शहरातील अत्यंत पुरातन समजल्या जाणाऱ्या नारोशंकर मंदिरावर एक मोठी घंटा आहे. त्या घंटेला 305 वर्ष पूर्ण होत आहेत. ही घंटा 1721 साली पोर्तुगीज कारागिराने तयार केलेली आहे. यावर युरोपियन व अरेबियन लिपीत काही अक्षरे लिहिली आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा पेशवे यांनी पोर्तुगीजांविरुद्ध झालेल्या लढाईत 1738मध्ये वसईमधून विजयानंतर ही घंटा आणली होती. असे सांगितले जाते, ही घंटा मराठ्यांच्या विजयाचे व पराक्रमाचे प्रतीक मानले जाते. तेव्हा एकूण 3 घंटा आणण्यात आल्या होत्या. पैकी एक नाशिकच्या नारोशंकर मंदिरात, दुसरी भीमाशंकर मंदिरात व तिसरी घंटा पिलाजी जाधव यांनी सासवडच्या भैरवनाथ मंदिरात दिल्याचे सांगितले जाते. 20 मन वजन असलेल्या या तिन्ही घंटा काशाच्या धातूपासून बनवल्या आहेत. काशा हा धातू कधीही गंजणारा नसतो. नारोशंकराच्या मंदिरावर असलेली ही घंटा आजही सुस्थितीत असून पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. नारोशंकराच्या मंदिरात स्वातंत्र्यवीर सावरकर, लॉर्ड माउंटबॅटन, श्री श्री रविशंकर अशा अनेक मान्यवरांनी आजवर भेटी दिल्या असून 1947 साली सरदार नारोशंकर राजे बहादूर यांनी 18 लाख रुपये खर्च करून नारोशंकर मंदिर बांधले आहे. ही घंटा वसईच्या विजयानंतर 1740 साली आणली, परंतु ती घंटा वसईचे सुभेदार फडके यांच्याकडे ठेवली होती. 1757मध्ये नारोशंकर हे नाशिकला स्थायिक झाल्यावर ही घंटा हत्तीवर आणून मंदिरात बसवली. असे म्हटले जाते की नदीला पूर आल्यानंतर या घंटेचा आपोआप आवाज होतो व तो आवाज 3 किलोमीटरपर्यंत लांब जातो. नारोशंकर मंदिराला पूर्वी रामेश्वर मंदिर म्हणून ओळखले जायचे. हे मंदिर बांधण्यासाठी राजस्थान व गुजरात येथून कुशल कारागीर आणण्यात आले होते. मंदिराच्या चारही बाजूने संरक्षण भिंतीचा कोट बनवला आहे. चारही कोपऱ्यात बुरुंज आहेत. मंदिर हिंदुस्थानी नागरी शैलीत बांधलेले आहे. मंदिर अत्यंत भव्य, सुंदर असून स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. या घंटेला अज्ञात व्यक्तीने काही वर्षापूर्वी दगड मारला, त्यामुळे या घंटेला तडा गेला. त्याचवेळी राजबहादूर कुटुंबियांनी मूर्तिकारांची मदत घेऊन ती घंटा दुरुस्त करून घेतली. त्यातील लोलक हे 10 किलो वजनाचे आहे. येणारे लोक एका कुतूहलाने तेथील घंटा हलवत असतात, त्यामुळे परिसरात आवाज घुमू लागल्याने तो लोलक काढून टाकण्यात आला. या घंटीला गोदावरीच्या पुराचे पाणी लागल्यावर लोलक पाण्याच्या लाटांमुळे हलत होता. त्यातून जो आवाज निर्माण व्हायचा त्यातून संपूर्ण शहराला पाण्याची पातळी समजायची. या घंटेचा आवाज हा 3 किलोमीटरपर्यंत पोचत असल्याने दरम्यान नाशिकच्या पालिकेने त्याचे बोधचिन्ह म्हणून या घंटेचा वापर केला आहे. पालिकेच्या प्रत्येक कागदावर हे घंटीचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. ही घंटा 20 मन असून त्याचा लोलक 10 किलोचा असून त्याला 3 मोठ्या कड्या लावण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.